मानोरी परिसरात मुसळधार पावसाचा तडाखा, शेतपिके आणि जनावरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. मानोरी. शनिवारी रात्री झालेल्या ढगफुटीमुळे मानोरी परिसरात जनजीवन विस्कळीत झाले आहे. जोरदार पावसामुळे रस्ते बंद झाले असून घरे, शेतपिके आणि जनावरांच्या शेडना मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सोमवारीतील रवींद्र बर्डे यांच्या घराभोवती व शेडमध्ये पाणी शिरल्याने घरगुती साहित्यात चारा, भांडी आणि पाण्याची टाकी वाहून गेली आहे. बर्डे कुटुंब मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहे. आढावस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची सुरक्षा भिंत पाण्याच्या प्रवाहामुळे कोसळली असून परिसरात माती व दगड साचले आहेत. सुदैवाने शाळा बंद असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. केंदळ मानोरी दरम्यानचा मातीचा पूल व बंधाऱ्याजवळील लहान पूल खचल्यामुळे दोन गावांमधील संपर्क तुटला आहे. रुग्ण, विद्यार्थी आणि नागरिकांना प्रवास करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पावसामुळे कपाशी व सोयाबीन पिके पूर्णतः पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त भागाची पाहणी ग्राम महसूल अधिकारी सोनाली जराड, कृषी सहाय्यक सारिका हरिश्चंद्र, पोलीस पाटील भाऊराव आढाव यांनी केली. त्यांच्यासोबत सरपंच प्रतिनिधी बापूसाहेब वाघ, सामाजिक कार्यकर्ते पोपटराव पोटे, ग्रामपंचायत सदस्य शामराव आढाव हेही उपस्थित होते. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून मदतीचा अहवाल सादर करण्याचे आश्वासन दिले आहे. SR24 न्यूजसाठी रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.